महिलेची पर्स लंपास करणाऱ्या दोन चोरट्यांच्या वैजापूर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. या प्रकरणात शोभाबाई प्रतापसिंग राजपूत वय 50 वर्षे, राहणार चंद्रपाल नगर यांनी फिर्याद दिली होती. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 20 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर येथे जाण्यासाठी त्या वैजापूर बसस्थानकावर बसलेल्या असताना मोबाईलवर बोलत असताना त्यांच्या बाजूला ठेवलेली त्यांची पर्स, ज्यामध्ये रोख रक्कम 22,500 रुपये, ओळखपत्र, आधार कार्ड व पॅन कार्ड यासोबतच ATM card हे होते. ही पर्स अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद त्यांनी दिली होती. या प्रकरणात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास वैजापूर पोलीस पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांच्या मार्गदर्शनाखाली करत असताना कवठाळे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा गणेश इंद्रराज गायकवाड वय 36 वर्षे, राहणार लक्ष्मीनगर वैजापूर व शेख युनुस शेख मोहम्मद शरीफ वय 42 वर्षे, राहणार सुंदर गणपती गल्ली वैजापूर यांनी केला आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक कवठाळे यांनी तपास पथकातील अंमलदार यांना तपासाचे आदेश दिले. अंमलदार यांनी गणेश इंद्रराज गायकवाड वय 36 वर्षे, राहणार लक्ष्मीनगर व शेख युनुस शेख मोहम्मद शरीफ वय 42 वर्षे, राहणार सुंदर गणपती मंदिर वैजापूर यांचा शहरामध्ये शोध घेतला. ते मिळून आल्यावर त्यांना विश्वासात घेऊन पोलिसांनी विचारपूस केली, तेव्हा त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व पैसे आमच्याकडे असल्याचे सांगितले. यावेळी पोलिसांनी गणेश इंद्रराज गायकवाड वय 36 वर्षे, राहणार लक्ष्मीनगर वैजापूर व शेख युनुस शेख मोहम्मद शरीफ वय 42 वर्षे, राहणार सुंदर गणपती मंदिर वैजापूर यांच्या ताब्यातून 14,500 रुपये रोख रक्कम जप्त केली आहे. या संशयित आरोपींकडून अधिक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे, पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अविनाश भास्कर, महेश बिरोटे, ज्ञानेश्वर मेटे, रणजित चव्हाण यांच्या पथकाने केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार RR Jadhav हे करत आहेत.